खोलले ना पाच सहा पार्ट, मग कन्फ्युज होतो, ह्यो नेमका कुठं बसवायचा. सर्व्हिसिंग करता काय?
हम्म.
ही पेट्रोलवर आहे का डिझेलवर आहे हो?
ही पेट्रोलची.
हा व्हय. हिला समजा इथं मागे एक इंजिन बसवलं ना, अशी पाती लावली, ती हेलिकॉप्टर आणि उडन का?
नाही.
नाही. मी करू काय, मदत करू का?
नाही, नका करू काय नाही.
हिचा ऍव्हरेज बिव्हरेज वाढायला काही मशीन बिशीन नाही भेटत का?
नाही, मशीन नाही.
नाही होय. आणि ते समजा चोक असतो, ते चोक काढून टाकला तर?
तू डोकं नको खाऊ, आम्हाला काम करू दे, जा पळ.
ज्याला वाटतं याला एकट्यालाच गाडी खोलता येते, मला येत नाही.
ए अरे जा ना भाऊ, कशाला डोकं खातो, करू दे काम.
अय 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 गंटे मागो, काय रे, चोरायचं बिरायचा प्लॅन आहे काय तुझा?
अय, अरे मी कशाला चोरू? आणि मी जरी चोरली आणि उद्या बाहेर काढली, तुला दिसायच नाही गाडी. अरे मी बघतोय काही नवीन टेक्नॉलॉजी, काही नवीन सिस्टीम आली ती.
हा. हा? जसं तुला जुनी सगळी सिस्टीम माहीतच होती.
सगळं माहिती आहे कामल्या. याला म्हणतात पुढचा ब्रेक, याला म्हणतात मागचा ब्रेक, याला म्हणतात मिरर, मराठीत आरसा, दर्पण. त्याच्यात आहे ना मागून येणारी गाडी, मागून येणाऱ्या पोरी, हे ना याच्यात दिसत. हे बटन दाबलं गाडी चालू होती, हे बटन दाबलं पिप पिप वाजत. हे ना स्टँड आहे, तू सिंगल स्टँडला गाडी उभी केली, हे असं करून गाडी ओढली, त्याला डबल स्टँड म्हणतात. याला फुटरेस्ट म्हणतात. ते उजवं फुटरेस्ट, हे डावं फुटरेस्ट.
हा.
याला सीट म्हणतात.
बर बर बर. वा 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 वा, काय येडे तुझं ते आगाध ज्ञान गंट्या. तू तर एखादं तर नाही का मोटर ड्रायव्हिंग स्कूलच खोलली पाहिजे ना.
कामले, मी लहानपणापासूनच हुशार आहे.
बर.
भाऊनी कधी गर्व नाही केला.
वा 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 वा. आता आमच्यावर उपकार करा आणि इथून निघा. 2 किलोमीटर बी आपल्या गाडीच्या आजूबाजूला फिरकू नका. चला लवकर, 32 घ्या, निघा.
Don't underestimate power of common man.
अय अय.
तुझे दिखाता हूं मैं कौन हूं.
अरे तू कशाला दाखवतो कोण? उपकार कर माझ्यावर, जाय इथून आयला.
मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस है कि वो हमसे अगं बाया कुछ उखडा उखडा रहता. ला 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 ला. आयला लय टाईट आहे भाऊ, हे नको खोलायला. बरसात भी आकर हा, सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग.
काय करतो रे गंठ्या? बर, चालू दे.
हा हा.
मेरी जान तेरे अय, गाडी पहिला इथेच तर लावली होती ना. पहिला गाडी गेली कुठं? अयो, अरे अजून पासिंग नाही झालेली. अरे बाबू, च्या गावात. अरे देवा, गाडी तर इथंच लावलेली होती. हिला तर कुठं सापडू? गावात.
अय, कुठं निघाला?
अरे प्रेम आहे.
हा.
याला मिले.
भाई कमले, ते जाऊ दे, आज मी लय खुश आहे भाऊ.
अरे मिले दुःखी आहे बुवा आज.
काय झालं दुःख व्हायला?
तुला काय झालं खुश व्हायला?
अरे मला आहे ना दोन टायर सापडले, ते पण रिमा सकट. आता मस्तपैकी मी त्या टायर ना काठी घालणार आणि पोरला गाडी गाडी खेळायला देणार भाऊ. लय खुश होते पोर.
चांगली गाडीत काठी घातली आणि पोराला खेळायला देतोय. जा यायला इथं मला काय समजानाच हो. माझ्याकडे पाय खालच्या जमीनच सरकली प्रेम. अयो, हात पायच गळालेत भाऊ. अ बाबो, आईला कुठं सापडू आता हिला?
गंगतारण्यात छपे फाम, जसा इसक्याचा ॲटम बाम. हे मला ठाऊक हाय तुला हवं हाय काय. अय कमल्या, मला आज मी इतका खुश आहे ना, मला आज दोन सीट सापडलेत नवे कोरे करकरीत.
शिटा.
हा, आता एका सीटावर माझी बायको बसून जेवणार आणि दुसऱ्या सीटावर मी बसून जेवणार. असे मऊ मऊ लागत आहेत येड्या.
कसे होते ते शिटा?
असे एक चौकोनी होता आणि एक थोडस तिरप होतं आणि डबल येतं आणि त्या कचरा कुंडीवर सापडलेत मला. आज पंचा येणार आता.
बाळ बाळ बाळ.
हा?
कुठं कुठं?
कचरा कुंडी हो.
शिटा कचरा कुंडीवर?
हा.
मला दाखवतो कुठं सापडले कचरा कुंडी, दाखवतो.
मी चाललो होतो आणि चालता चालताच मला दिसले.
मला दाखवून दे बाबा कुठं सापडली. चल ना कचरा कुंडीवर.
चल ये सा.
पहिला.
म्हणलं श्यामला काय झालं बरं, आता फोनच उचला ना. म्हणला होता 9 वाजता येतो.
काय सुजाताबाई, आज लय सजून धजून बा, आज नुसते देखतेच राही ना.
अहो काय सजून धजून, माझ्या बहिणीच्या इथे ना हे सवासना जेवायला बोलवलंय मला, आणि श्यामची वाट पाहते. त्याला सांगितलं होतं तो येणार होता आणि फोन उचला ना.
तुमच्या बहिणीच्या इथं जायचं आहे?
हा.
मग मीच येतो ना. ती अनिशा तुमच्या बहिणीला बी बघणं होईल.
बहिणीला बघायला?
तुम्हाला सावसनीला जायचंय ना.
अहो नको नको, मी श्यामला सांगितलंय.
का?
आणि तुम्हाला किती लोक भेटतात, कोणी भेटलं का 5-10 मिनिटं वाया घालतात. त्यापेक्षा आहे ना मी एकटीच जाते, ते सवासना जेवून जाते आणि माझी वाट बघू राहिले ते तिथं.
सॅमला कुठे नेत असते होय अशा ठिकाणी? ते कालच दारू पिऊन पडलाय तिकडे वेशी जवळ, अजून उतरली नाही त्याची. उद्या तुम्ही जाताना कुठं पडल्या बिडल्या तर कसं व्हायचं? सॅमला काही नेऊ नका, मी आहे ना. चेअरमन कशाला आहे?
हा का?
हम्म.
अहो नाही हो, पेत नाही तो दिवसा.
काय माहितीये तुम्हाला या आतल्या गोष्टी? दिवसा म्हणजे तुम्हाला फक्त रात्रीचं पितो एवढंच माहितीये.
हा.
पाण्याच्या बाटलीमध्ये आपली टाकलेली शिपशिप ओढीत असतो, तुम्हाला काय वाटतं पाणीची ते.
हा का?
तुम्ही त्याचा विचार सोडून द्या, चेअरमन येणार आणि तुम्हाला वेळेवर मी तुमच्या बहिणीच्या इथं नेऊन घालणार. म्हणजे आज कुणी आडवं जरी आलं ना तरी चेअरमन सोडित नसतो, तुम्हाला वेळेवर नेऊन घालतो मी.
अहो नाही येईन तो, राहू द्या तुम्ही.
अहो म्हणजे तुमचा विश्वासच नाही का मी तुम्हाला नेऊन घालेन व्यवस्थित?
अहो
अहो यम जरी आला ना आज तरी यमाला म्हणे थांबा, चेअरमन सुजाताबाईला घेऊन जाणार आहे, आपण नंतर बघू. म्हणजे आज ते म्हणतात ना, दुनिया की कोई ताकद चेअरमन को नहीं रोक सकती. तुम्ही फक्त हा म्हणा, एकदम असं भन्नाट वाऱ्याच्या वेगाने जाऊ आपण.
पटकन नेताना.
पटकन म्हणजे तुम्हाला हा कळायच्या आत आपण तिथं.
चालेल. हा का?
चला ना मग.
चला मग.
हा म्हणजे मला काय म्हणायचं, साधारण तुमची बहीण कशी आहे बरं दिसायला?
तुम्हाला काय करायचं चेअरमन?
हा नाही म्हणजे आपला असंच विचारलं, आता तुम्ही एवढ्या भारी आहेत म्हणले, तुमची बहीण बी तशीच असेल बुवा.
कोणाला कशाच कोणाला कशाच.
बरं चला पटकन जाऊ, उशीर व्हायला नको.
हो चेअरमन, हो तुम्ही एक चाक घरीच टाकून आले.
अरे कमी केलं गाडी, असं जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न येऊ चेअरमनला नक्कीच हे सरपंचाचं आणि विरोधी पार्टीचं काम आहे. तुम्ही घाबरू नका सुजाताबाई, जरी चाक काढून नेले ना आपण एका चाकावर जाऊ.
जा तुम्हीच, मी नाही येत. अशी
अहो तुम्ही फक्त माग धरून बसा, असा घोड्यासारखा मी आहे नाही.
अहो जा, पलटी खाईन मी. तुम्ही का चौघात काय गावात माझी?
अहो मी म्हणजे आता ह्या गाडीचे लय प्रयोग केलेले आहेत मी असे, तुम्ही घाबरू नका.
ते तुमचं स्टंट आहे ना, मला नाही बघायचे.
आबा आपण एका हा? स्टँड म्हणजे तुम्हाला काय, तुम्ही विचारच करू नका, तुम्ही फक्त धरून बसा माग.
बाई उगाच तुमच्या नादी लागली, तिथं बायका पोहोचल्या असतील, माझी वाट बघू राहिले. चेअरमन तुम्हाला सांगितलं होतं मला आधीच उशीर होऊ राहिला, आधी सांगायचं ना.
अहो एका मिनिटात. अहो, उशीर तुम्ही घाबरूच नका आता.
चाक आणायचं तुम्हाला कळत नाही का?
अहो, तुम्ही बसा फक्त, तुम्ही बसा. हे
मला नाही बसायचं.
ग्रामपंचायतने केलेले उद्योग आहे.
थांबा, श्यामचा फोन आलाय.
श्याम, अहो, श्यामला कशाला फोन करता तुम्ही?
हॅलो, आलाय तू घरी?
बसा हो, तुम्ही.
बरं बरं, 5 मिनिटात पोहोचते, जाऊ नको.
आबा गाडी, आबा गाडी सुद्धा चालू केली ना सुजाताबाई.
आले आले, हा हा तेच.
अहो, गाडी चालू केली तुम्ही असं. आयला आता हे ना हे कुणी केलेलं? आता सरपंचाला फोन लावतो, बघतो जे कुणी उद्योग केलाय तो. सरपंच.
सरपंच.
हा?
अहो सरपंच, आता तुम्हीच काहीतरी करा राव, मला काय समजाना सुधारणा.
येतोय ना, मुळ्यात तुला झाला, मी काय करू? गोळ्या औषध घ्या दवाखान्यात जाऊन.
अहो मुळव्याधच नाही राव सरपंच, गोळ्या औषध चालू आहे, दररोजच्या दररोज काकडी खातोय, पण माझी गाडी हरवली आता.
मग गाडी हरवली?
गाडी हरवली राव, 3 महिने यामध्ये कामाला गेलो, पगार साचून साचून डाऊन पेमेंट घेतलं, तेव्हा कुठं ती गाडी घेतली राव सरपंच.
गाडीला चावी तशी ठेवली, पेव पाळला असेल कुठं?
अहो नाही हो सरपंच, चावी माझ्याकडे रिमोटची चावी, तरी पण तिने हँडल लॉक करायचे राहिले, हँडल लॉक नव्हते केलेले मी राव.
काय झालं?
अरे सॅम, काय चाललंय? आपल्या गावातून गाड्या चोरी व्हायला लागल्यात, काय करताय काय तुम्ही?
गाड्या चोरी व्हायला लागल्या?
मग
हो, गाड्या चोरी व्हायला लागल्या तो एक भाग आहे, पण मी गावातल्या दोन चार गाड्या खोललेल्या पण बघितल्या.
खोललेल्या?
हा, खोलून पडलेल्या बघितल्या अशा.
म्हणजे कशासाठी खोलल्या त्या? म्हणजे काय स्पेअर पार्ट गेले का काय?
हा.
अरे बापरे, म्हणजे काय टोळी बिळी आली का? एका माणसाचं काम नाही.
नाही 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 नाही, ऐका, मी मगाशी चाललो होतो ना, गंठन एक गाडी खोलीत होता.
नाही नाही, घंट्या सगळं करीन पण घंट्या चोर नाहीये.
अहो, मी त्याला विचारलं काय करतो रे गंठन, तो म्हणतो, काय नाही सर्व्हिसिंग करतोय.
ह्याला तरी प्रियमाला टायर, ते बाळूभाऊला शीट.
हा.
ह्याला सरपंच तुम्ही काहीतरी राव लवकर छाडा लावा, माझ्या गाडी अख्खी नवीन आहे राव, सगळं स्पेअरवाड इकडे तिकडे उघड्यावर गेलं ना तर ते जुळव जुळवता जुळवता राव काहीतरी करा राव तुम्ही.
नाही, मला आहे ना, मला वाटत नाही घंट्यानी काही केलं असेल, पण तरी मी तू घंट्याला घेऊन ये, आपण विचारू ना त्याला.
ए जाणार आहे सॅम, पटकन लवकर घेऊन ये जा.
तुम्ही थांब, मी गंठनला घेऊन येतो. हा, लगेच लगेच.
ह्याला तरीच आहे ना सरपंच, यो माझ्या घरापाशी आलता ना गंठ्या, गाडी इकडं बघ तिकडं बघ, मला इतकी माहिती सांगत होता जी मला माहिती नाही त्याच्यातली एवढी सांगत होता गाडीतली. नक्की ते ना गंठ्याच काम असणार आहे. याला
घंट्या एवढी माहिती शिकला कुठून पण?
आला आला
सरपंच गंठन कुमार आले.
बस बस बस.
हो का, स्पेअर पार्ट.
हे काय यासाठी?
हे आरशात तोंड बघायला प्रत्येक वेळेस घरी कुठं जायचं?
पण हे काढलं कोणत्या गाडीचं तो?
आता येऊ.
ती आपली इथे स्प्लेंडर होती उभी तिचं.
घंट्या म्हणजे गावाच्या एवढ्या गाड्या खोलल्या त्या सगळ्या तोच खोलल्यात म्हणायच्या का बरं?
हा, मला फिटर व्हायचंय.
का खोलल्या? मग लोकांच्या गाड्या खोलीशील का? तू त्याचा कोर्स कर, ज्याच्याकडे जो फिटर त्याच्या हाताखाली का?
अहो, गेलतो ती एका फिटरकडे, तिने हुसकून लावलं मला, मी लय प्रश्न विचारतो म्हणून. आणि ते नगरला गेलतो ITI ला, तिला कमीत कमी 10वी 12वी शिक्षण लागतं.
मग
बघा आता राव सरपंच,
मग मी आता गाड्या खोलायला शिकलोय हळूहळू, ते परत रिटर्न फिट करायचे बी शिकून.
म्हणजे झालं तुला गाड्या परत बसवता नाही येत?
नाही नाही, मला फक्त खोलता येते. आणि नंतर कळतच नाही ना ह्यो पार्ट कुठला काढला होता ती.
अयो काय कुठ
अयो, आता सरपंच माझ्या गाडीचं कसं?
याच्या गाडीच काय केलं तू?
ते गाडीचं सीट, दोन चाक आणि ते कोणता ते असा मधला डब्बा, बॅटरी का काय म्हणते ते काढून ठेवलं.
अयो सगळं म्हणजे महत्वाचाच पार्ट गायब केला राव सरपंच.
एक काम कर तू सॅम, तू ते फिटर आहे ना, त्या फिटरला गावात बोलून आण, त्याला म्हणा सरपंच तुला पैसे देतील, याच्या संग जा आणि सगळ्या गाड्या जसं त्याच्या परत फिट करून ठेवा. अरे तू काय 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 बनाय का रे काट्या तू? अरे जी नवी गाडी खोलली तुला काय वाटायला पाहिजे तुला?
ते
हा, मग मला प्रॅक्टिसला गाडी पाहिजे होती एखादी. मग माझं उद्या हे झालं, मी सर्व्हिसिंगचे 5-50 कमी घेईन ना गावातल्या लोकांकडून.
अरे पण तू अख्खं गाव कामाला लावलं राव, किती गाड्या खोलल्या आतापर्यंत?
24.
बाबो.
हो.
24 गाड्या खोलल्या. अरे त्याचे स्पेअर पार्ट तरी जागेवर आहेत का?
तिथेच खोलतो आणि तिथेच ठेवतो. दुसरी गाडी दिसली की तिकडे जातो.
अरे पण तू बसायचं का नाही शिकला? नुसतं खोलायचंच कस काय शिकला?
अहो, ते खोलले ना पाच सहा पार्ट, मग कन्फ्युज होतो, ह्यो नेमका कुठं बसवायचा. एखादा उलटा पालटा झाला आणि गाडी उलटी पालायला लागली मग.
तू शिकला कुठे खोलायचं?
ते फिटरचा मी ऑब्झर्व केलं असं लांबून.
अरे मग सगळं तरी ऑब्झर्व करायचं ना, बसायचं मी.
हा, मग मला भूक लागली, मी गेलो काटाळून निघून जेव्हा बसवायचा टाइम आला.
अरे हो, काय अर्धवट राव आहे राव हो. ए जा, ते फिटर घेऊन ये पहिले, याची नवी गाडी नीट करून द्या.
मला अजून 4-6 महिने तरी अजून काम करावं लागत सरपंच यामध्ये जाऊन.
रडू नको, मी आलो फिटरला घेऊन.
रे तुला त्याला पाहिजे ना.
तो जाता लय मारी धर ये कोणाचं आहे, बसून टाक.
लवकर जाय ना, सरपंच.
काय करावं काय बाबा या गड्ढ्याला.